राहुल माझ्यापेक्षा वयाने लहान होता, पण तो माझा खूप जवळचा मित्र होता. आम्ही कॉलेजच्या दिवसांपासून एकत्र होतो. एकत्र अभ्यास करायचो, क्रिकेट खेळायचो आणि अगदी परीक्षेच्या आधी रात्री जागून रिव्हिजन करायचो. मी त्याच्या घरी नेहमी जात असायचो, कारण त्याची आई, ज्यांना मी आंटी म्हणून हाक मारायचो, अतिशय प्रेमळ आणि काळजी घेणारे होत्या. आंटी दिसायला अतिशय आकर्षक आणि देखण्या होत्या. त्या वयाच्या निम्म्या दिसायच्या, कारण त्यांनी स्वतःला उत्तमरित्या सांभाळले होते. सकाळी लवकर उठून योगा करायच्या, नियमित व्यायाम करायच्या आणि चांगली डाएट ठेवायच्या. त्यांचे लांब केस, गोरा रंग आणि ग्रेसफुल चालणे मला पहिल्यापासूनच आदर वाटायचा. मी त्यांना पहिल्यांदा बघितले तेव्हापासून मनात एक आदरयुक्त भावना निर्माण झाली होती. त्या नेहमी मला आणि राहुलला चांगले सल्ले द्यायच्या, जसं की अभ्यास करा, मेहनत करा, आयुष्यात यश मिळेल. पण राहुल माझा मित्र असल्यामुळे मी कधीही त्या भावना व्यक्त करू शकलो नव्हतो. मी फक्त दुरूनच त्यांची काळजी घ्यायचो आणि घरी गेल्यावर रात्री त्यांचा विचार करत झोपायचो की त्यांची तब्येत चांगली असते, त्यांना काही त्रास तर नाही ना? अशी वर्ष गेली आणि मी कधी स्वप्नातही विचार केला नव्हता की असं काही घडेल जिथे मी त्यांना मदत करेन आणि आमची मैत्री आणखी दृढ होईल. आमच्या कॉलेजच्या दिवसांत अँटीनी मला खूप प्रोत्साहन दिलं होतं. मी एकदा परीक्षेत कमी मार्क्स आले तेव्हा त्यांनी मला बोलावून सांगितलं, "अर्जुन, अपयश हे यशाची पहिली पायरी आहे. मेहनत कर, मी तुझ्यासाठी प्रार्थना करते." त्यांचे शब्द मला नेहमी प्रेरणा द्यायचे. राहुल आणि मी एकत्र फिरायचो, पण आंटींच्या घरी जाताना मला नेहमी एक वेगळीच ऊर्जा मिळायची. त्यांच्या घरात नेहमी स्वादिष्ट जेवण मिळायचं. आंटी स्वतः स्वयंपाक करायच्या आणि मला विशेष पदार्थ बनवून द्यायच्या. मी मनात म्हणायचो, किती छान व्यक्ती आहेत आंटी. एकदा संध्याकाळी 7 वाजता अचानक आंटींचा फोन आला. मी माझ्या रूममध्ये बसून टीव्ही बघत होतो आणि माझ्या मनात कॉलेजच्या आठवणी होत्या. "अर्जुन, मला एक मदत हवी आहे, खूप अर्जंट आहे," त्या घाबरलेल्या आवाजात म्हणाल्या. मी लगेच उठलो आणि म्हणालो, "सांगा ना आंटी, काय झालं? राहुल किंवा अंकल कुठे आहेत? मी लगेच येतो." त्या म्हणाल्या, "मी ऑफिसून घरी आले आणि स्वयंपाकघरात गेले तेव्हा ओल्या फरशीवर पाय घसरला आणि मी जोरात पडले. कमरेला, पायाला आणि पाठीला खूप लागलं. वेदना असह्य आहेत. डॉक्टरांना फोन केला, पण ते उद्या येणार. अंकलना अचानक दिल्लीला बिझनेस मीटिंगसाठी जावं लागलं आणि राहुल पुण्यात त्याच्या जॉबसाठी गेलाय. घरात कोणी नाही. मी कसेबसे क्रॉल करत लिव्हिंग रूममध्ये आले, पण उठता येत नाहीये. कृपया वेदनाशामक गोळ्या, मलम आणि स्प्रे घेऊन ये ना. तूच माझा आधार आहेस आत्ता. आणि हो, मी तुझ्या बालपणापासूनची काळजी घेतलीस, आता तू माझी घे." मी आंटींच्या फ्लॅटपासून फक्त 15 मिनिटांवर राहत होतो, त्यामुळे मी लगेच बाईक घेऊन फार्मसीत गेलो. तिथे डॉक्टरांना सांगितलं आणि योग्य औषधे घेतली. Pain killer tablets, Volini spray, एक मसल रिलॅक्संट क्रीम आणि काही बँडेजेससुद्धा. मनात चिंता होती, पण त्याबरोबर एक जबाबदारीची भावना होती की आंटींना मदत करायला मिळेल. मी रस्त्यात विचार करत होतो, आंटी नेहमी मला मदत करायच्या, आता माझी वेळ आहे.
मी त्यांच्या बिल्डिंगमध्ये पोचलो तेव्हा लिफ्टमध्ये मी स्वतःला सावरत होतो, प्रार्थना करत होतो की आंटी लवकर बऱ्या होतील. दरवाजा उघडा होता आणि आंटी सोफ्यावर एका पायावर आधार घेऊन बसलेल्या होत्या. त्यांचा चेहरा वेदनेने पांढरा पडला होता, पण तरीही त्यांची शांतता कायम होती. त्यांनी साडी नेसली होती जी थोडी विचित्र झाली होती, पण त्यांचे डोळे कृतज्ञतेने चमकत होते. मी आत जाऊन त्यांच्याजवळ बसलो आणि म्हणालो, आंटी, आता मी आलोय, टेन्शन घेऊ नका. तुम्हाला काहीतरी खाऊन गोळी घ्यावी लागेल आणि मलम लावावं लागेल. पहिले पाणी प्या आणि सांगा कुठे कुठे दुखतंय. मी किचनमध्ये जाऊन ग्लासमध्ये पाणी आणलं, त्यात थोडं मीठ टाकलं जसं डॉक्टरांनी सांगितलं आणि त्यांना दिलं. आंटी म्हणाल्या, ठीक आहे अर्जुन, पण बघ ना, मला इथे यायला तासभर लागला. हालचाल करणं कठीण आहे आणि घरात 2-3 दिवस कोणी येणार नाही. अंकल परवा येणार आणि राहुल विकेंडला. कसं काय करू आता? मला सर्व काही तुझ्यावरच अवलंबून आहे. तू माझा दुसरा मुलगासारखा आहेस. मी म्हणालो, आंटी, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. मी आहे ना तुमच्यासोबत. मी सर्व मॅनेज करेन, जेवण, औषध, सर्व. राहुलला फोन करू का? तो कदाचित लवकर येईल. त्या म्हणाल्या, नको, तू टेन्शन घेईल, तूच हँडल कर. आणि लो, तुझ्या कॉलेजच्या दिवसांत जेव्हा तू अभ्यास करायचास तेव्हा मी चहा बनवायचे. आता तू माझी काळजी घे. त्यांना बरं वाटलं आणि त्यांच्या डोळ्यात कृतज्ञता दिसली. मी म्हणालो, आता काय करायचं बरं सांगा. रात्रीचं जेवण बाहेरून मागवू, मी ऑनलाईन ऑर्डर करतो. तुमची आवडती सूप आणि सॅलाड. पण पहिले बाथरूमचा विचार आणि डॉक्टरांना उद्या बोलवतो. आंटी लाजल्या आणि म्हणाल्या, स्वयंपाकघरात पडलेपासून बाथरूमला जायचं आहे, पण जाता येत नाहीये आणि मला थोडं पाणी पिण्याची गरज आहे. मी म्हणालो, टेन्शन घेऊ नका, मी तुम्हाला बाथरूमपर्यंत नेऊन सोडतो आणि बाहेर थांबतो. मी त्यांचा हात धरून हळूच उभं केलं. उभे राहताच आंटीना जोरात वेदना झाली. त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि डोकं टेकवलं. त्यांचा स्पर्श मला काळजीची आठवण करून देणारा वाटला. मनात विचार आला की ही माझी आदरणीय आंटी आहेत, ज्यांनी मला नेहमी मार्गदर्शन केलं. आता मदत करणं महत्त्वाचं. कसेबसे मी त्यांना बाथरूममध्ये नेलं, कमोडजवळ बसवलं आणि बाहेर येऊन दरवाजा लावला. बाहेर उभं राहताना मनात अनेक विचार येत होते. बालपणापासूनच्या आठवणी, त्यांचं हसणं, त्यांची काळजी आणि आता मी त्यांची काळजी घेतोय. मी फोन काढला आणि राहुलला मेसेज केला, पण आंटीनी सांगितल्याप्रमाणे डिटेल्स लपवले. थोड्या वेळाने आतून आवाज आला आणि आंटीनी हाक मारली, अर्जुन, आत ये ना 2 मिनिटं, उठता येत नाहीये. मी आत गेलो आणि त्यांना उठण्यात मदत केली. मुक्का मार लागल्यामुळे आणि पाय मुरगळल्यामुळे त्यांना उठता येत नव्हतं. मी दुसरीकडे बघितलं आणि हात दिला, आदर ठेवून. आंटी उभ्या राहिल्या आणि कपडे व्यवस्थित केले. मला वळून बघायची इच्छा नव्हती, कारण आदर होता. आंटीनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि मी त्यांना खालच्या बेडरूमच्या बेडवर नेऊन बसवलं. मी म्हणालो, आंटी, आता विश्रांती घ्या, मी डॉक्टरांचा अपॉइंटमेंट बुक करतो. आता काय करावे मला काही सुचत नव्हतं. मी म्हणालो, आंटी, आता स्प्रे मारू आणि मलम लावू. पेन किलर गोळी मी झोपतानाच देईन आणि मी तुमच्या पायाला बँडेज बांधतो. आंटी म्हणाल्या, ठीक आहे, पण बघ ना, मला इथे बेडवर मागे सरकता येत नाहीये. तू बाहेर जातोस का? मी स्वतः लावते. मी बाहेर गेलो आणि हॉलमध्ये बसलो, पण एक मिनिटात पुन्हा हाक. मी आत गेल्यावर आंटी म्हणाल्या, अरे, मला काहीच हालचाल करता येत नाहीये, खूप भयंकर वेदना होत आहेत. मला आता आणि दुसरा कोणताच पर्याय नाही. प्लीज तू मला स्प्रे मारून देशील का? मी तुझी आंटी आहे, पण मजबुरी आहे.
तू नेहमी माझ्या मदतीला धावून यायचास. मी दबकून म्हणालो, आंटी पण ठीक आहे, मी करतो. आंटीनी माझं वाक्य कापत म्हणाल्या, हो मला समजते, पण आता दुसरा पर्याय काय आहे तू सांग. मी म्हणालो, हो आंटी, बरोबर आहे. मग आंटी म्हणाल्या, मला काहीच वाटणार नाही, तू बिलकुल लाजू नकोस. तू माझ्या मुलाचा मित्र आहेस, विश्वास आहे. मी बाहेर जाऊन मुख्य दरवाजा लॉक केला, हॉलच्या दरवाजाला आतून कडी लावली आणि बेडरूमचा दरवाजा आतून ओढून बेडवर बसलो. माझ्या डोक्यात अनेक विचार फिरायला लागले. हे खरंच घडतंय का? बालपणापासूनची आंटी आता मदतीला अवलंबून. मी स्वतःला सांगितलं, फक्त मदत कर, आदर ठेव. आंटी म्हणाल्या, मला खाली सरकवून उशीवर झोपाव. मी त्यांचं डोकं उशीवर टेकवलं आणि त्यांना आता बेडवर झोपवलं. मी कमरेजवळ जाऊन बसलो, पण भीतीने थरथरत होतो. आंटी म्हणाल्या, प्लीज लाजू नकोस, मला खूप वेदना होत आहेत, तू कर बिनधास्त. हे ऐकून माझी हिंमत वाढली आणि मी आंटींची साडी वर करून ओढली आदराने. मी स्प्रे घेतला आणि सांगितलेल्या ठिकाणी लावला आणि नंतर हाताने हळूच चोळलं. स्पर्शाने मी काळजी घेत होतो आणि आंटींना आराम मिळाला. मी म्हणालो, आंटी, आता बरं वाटतंय का? मी जास्त दाब देऊ नका. पाय चोळून झाल्यावर आंटी म्हणाल्या, मी पाठीवर पडल्यामुळे पाठीला सुद्धा मार लागला आहे, तिथे पण स्प्रे मारून चोळून दे ना. मी घाबरलो, पण आंटीनी प्रोत्साहन दिलं, तू माझा मुलगासारखा आहेस, काळजी घे. मी ब्लाऊज काढण्यात मदत केली आणि पाठीला मलम लावलं, हळूच चोळलं. आंटीना बरं वाटलं. मी कंट्रोल ठेवलं आणि फक्त मदत केली. ब्रा उघडण्याची गरज पडली तेव्हा मी आदराने केलं आणि पाठीवर फोकस केलं. आंटी म्हणाल्या, अर्जुन, तुझ्यासारखा मुलगा प्रत्येक आईला हवा असतो. तेवढ्यात मी बाथरूममध्ये जाऊन स्वतःला सावरलं आणि पाणी आणलं. परत आल्यावर त्यांना गाऊन घालायला मदत केली. स्प्रे लावून चोळल्यामुळे आता त्यांना चांगलाच फरक पडला होता, वेदना कमी झाल्या होत्या. मी आंटीना बेडवर उठवले तर आंटी म्हणाल्या, हे बघ अर्जुन, तू आता सर्व काही बघितले आहेस, तर कसले लाज बाळगू नकोस. मला स्वतःला काही वाटत नाही तर तुला सुद्धा काही वाटायला नको. 2-3 दिवस मला तुझी सतत गरज पडणार आहे. तू मला कॉलेजच्या गोष्टी सांग, वेळ कसा जाईल. आंटीना पुन्हा बाथरूमला नेलं, जेवण आलं आणि आम्ही खाल्लं. मी त्यांना हाताने खायला मदत केली आणि गप्पा मारल्या. आंटीनी त्यांच्या युवावस्थेच्या गोष्टी सांगितल्या, मी माझ्या जॉबचे प्लॅन्स. रात्री मी हॉलमध्ये झोपणार होतो, पण इथेच झोप, मदत लागली तर. त्या म्हणाल्या. मी कपडे ठेवून बाजूला झोपलो. मध्यरात्री उठवल्या, बाथरूमला नेलं, परत बेडवर. माझी काळजी बघून त्या म्हणाल्या, समजते मी, तू मजबुरीचा फायदा घेतला नाहीस, सलाम. आता सिक्रेट. अंकलचं वय जास्त, माझ्या भावना पूर्ण होत नाहीत. म्हणजे मला फिरायला जाण्याची इच्छा असते, पण ते थकतात. तुझ्या मदतीने बरं वाटलं, पण हे आपलं सिक्रेट राहील. तू मला उद्या फिरायला घेऊन जाशील का, जेव्हा बरं वाटेल? मी आनंदाने हो म्हणालो आणि आम्ही गप्पा मारल्या. आयुष्य, स्वप्न, प्रेरणा. मी कबुली दिली की पहिल्यापासून आदर आहे. त्या म्हणाल्या, तुझी काळजी आवडली, आता आराम कर. आता आम्ही दोघेही पूर्णपणे विसरलो होतो वेदना आणि मैत्रीची भावना मजबूत झाली. सकाळी उठल्यावर आंटीने मला जवळ घेतलं आणि म्हणाल्या, हे फक्त आपलं सिक्रेट राहील, पण 2 दिवस तू इथेच राहा. मी होकार दिला आणि त्या 2 दिवसात आम्ही आणखी जवळ आलो. मालिश, जेवण, गप्पा आणि काळजी. मी त्यांना फिरायला घेऊन गेलो, बाल्कनीत पुस्तकं वाचली आणि आंटीने मला स्वयंपाक शिकवला.
तिसऱ्या दिवशी डॉक्टर आले, आंटी बऱ्या झाल्या, अंकल आणि राहुल परत आले आणि आमची मैत्री आणखी दृढ झाली. आंटी म्हणाल्या, "अर्जुन, तू माझा हिरो आहेस." पुढे काय झालं ते पाहूया पुढच्या भागात, कदाचित एक नवीन साहस, जसं की एकत्र ट्रिप. मित्रांनो, ही कथा कशी वाटली? ही फक्त मदत, मैत्री आणि काळजीची गोष्ट आहे, जी आयुष्यातले खरे मूल्य शिकवते. अशाच प्रेरणादायी कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.